सन्मान्य व्यासपीठ आणि माझ्या
उस्ताद साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हम तुम्हारे साथ.
हाथी भाई, तुम आगे बढ़ो.
Yusuf भाई.
तसेच
Okay, okay, चला. ओके.
तसेच युवा नेते नागेश नामदेव इंगळे यांचं स्वागत. तसेच आमच्या काकू
इकडे बघा.
गंगासागरबाई. तसेच मी मिलिंद सोनकांबळे यांना विनंती करतो की गोलभाई यांचं स्वागत करावे.
इधर देखो साथी, गले में हाथ डालो.
तसेच आमचे मार्गदर्शक गणेश पाटील यांचं स्वागत करण्यासाठी करण गायकवाड यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत.
आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल प्रथम मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि 2025ची निवडणुकाबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती सांगतो. 1 नंबरचा तारखेला हा निवडणूकचा कार्यक्रम आणि या पूर्णा नगरीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी हा अतिशय जनतेतून आणि आपल्या प्रभागाची रचना झालेली आहे.
सार्वजनिक पूर्णा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शेख हसीना बेगम लतीफ उर्फ ताज मामा यांच्या पत्नी आहेत. तसेच नगरसेवक पदासाठी आपल्या सर्वांना परिचित असलेले सर्वांचे लाडके नेते, माझे मित्र, ज्यांच्यासोबत एंगडे नागेश एंगडे सोबत आणि हाजीभाई सोबत मित्र म्हणून आलोय, मी कुठल्या स्वार्थासाठी आलेलो नाहीये. त्याच्यानंतर दुसरे उमेदवार आहेत आदरणीय आमच्या मातोश्री पद्मिनीबाई नामदेवराव एंगडे. तिसऱ्या उमेदवार आहेत शमीम बेगम शेख लतीफ शेख शरीफ आणि आज या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या आमच्या आई भारतीबाई दिगंबर सोनकांबळे, लक्ष्मी काकू गवळी, आई रे आई, त्याच्यानंतर गंगासागरे बाई आपल्या भवरे आणि जमलेल्या तमाम माझ्या सर्व जाती धर्माच्या मतदार बंधू आणि भगिनींनो, आज निवडणूक कोर्टाच्या निकालाच्या वाट बघत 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 4 दिवसावर आलेली आहे. कुठंतरी लोक कुठंतरी अपप्रचार करत आहेत, कोणीतरी गावकीच्या नावावर, कोणीतरी भावकीच्या नावावर नाटकबाजी करत आहेत. त्या गावकीच्या आणि भावकीच्या नावावर नाटकबाजी करणाऱ्याला मला पहिले प्रश्न विचारायचा आहे की 15 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपण भावकीसाठी किंवा भावकीतल्या परिवारासाठी काय काम केलं हे सर्वप्रथम त्या भावकीला दाखवावं आणि त्याच्यानंतरच त्यांना मतदान मागायला जावं. 15 वर्षाचा काळ तुम्हाला आम्ही दिला, पाहता पाहता 20 वर्ष झालं, बिना शर्त तुम्हाला तेव्हा पण पाठिंबा दिला होता. तुम्ही विकासाच्या नावाखाली आम्ही तुमच्या सोबत आलो. तुम्हा दोन ठगांना आम्ही निवडून दिलं होतं, एक ठग इथून पळून गेलाय दुसरीकडे, दुसरा ठग इथं निवडून लढत आहे. पण हे ठग फक्त आश्वासन देतात, काम कुठलंही करत नाहीत.
आज कुंभार गल्ली असल, नाका परिसर असल, अण्णाभाऊ साठे नगर असल, आज अशोकनगर असल, विणकरवाडा असल, 25 वर्ष झालं या परिसराला लोकप्रतिनिधी कोणी नाहीये. मग तुम्हाला तुमच्या परिसराचा लोकप्रतिनिधी पाहिजे असेल तर पद्मिनबाई एंगडे यांना निवडून द्यावं लागेल. तुम्हाला विकास पाहिजे असेल तर हाजीभाई कुरेशी यांना निवडून द्यावं लागेल. तुमचं बारीक त्यातलं बारीक कुठलंही काम, पोलीस स्टेशनचं असल, तहसीलचं असल, घरकुलचं असल, तुमचं वैयक्तिक काम असल, ते काम अगर कोणी करून देत असल ते ताज उर्फ लतीफ मामा करू शकतात. आणि त्याच्यानंतर यांना तर तुम्ही निवडून द्यायलाच पाहिजे. हे तर तुमचे नगरसेवक म्हणून राहतील, पण तुमचा कायम सेवक म्हणून राजू नारायणकर तुमच्या कायम सेवेमध्ये राहील. तुमचं कुठलंही काम असू द्या, माझं मेडिकल आहे, त्या मेडिकलवर कुठलंही काम घेऊन या, काही बी असू द्या, पैशाचा असल, तुमचं वैयक्तिक असल, ती काम करण्याची या तिघांच्या मार्फत, या चौघाच्या मार्फत मी जबाबदारी घेतो. अहो, मागील 9 वर्षामध्ये अशोकनगरचा कधी रस्त्याचा प्रश्न सोडवला नाही, कधी कचऱ्याचा प्रश्न सोडवला नाही. त्यासाठी कोण? नागेश एंगडे. मग तुम्ही विचार करा ना, नागेश एंगडे चांगले आहेत का मधुकर दादा चांगले आहेत? मग गावकी चांगली आहे का भावकी चांगली आहे? तुम्ही भावकी एकत्र असताल तर आम्ही सगळे गावकी पाहुणे म्हणून एकत्र आलेलो आहेत. आणि या सगळ्या पाहुण्याचा तुम्हाला विचार करावा लागल. ज्या सगळ्यांनी सांगितलं की हाजीभाई खरोखरच एक माझे चांगले मित्र आहेत. लोक काय म्हणत असतील, आमचे जरी राजकीय द्वेष असतील, राजकीय मतभेद असतील, पण विकासाच्या नावाखाली, कामाच्या नावाखाली आम्ही हाजीभाई, ताजभाई आणि नागेश एंगडे यांना आज पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यांना शब्द देतोय की तुम्ही समोरच्या लोकांचं डिपॉझिट जप्त होणार म्हणजे होणार, आणि ही जनताच करणार. आणि तुम्हाला मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की जनतेचे कामं करा, जनतेचे प्रश्न सोडवा, स्वच्छता, पाणी याच्यावर जास्त लक्ष द्या, व्यक्तिगत जनतेच्या कामामध्ये तुम्ही या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. इथं सगळ्या जमलेल्या माझ्या तमाम समाज बांधवांना विनंती करतो की कोणाच्याही भूलपाताला बळी न पडता, कोणाच्याही नाटकबाजीला बळी न पडता, तुमची गावकी आहे, तुमची भावकी आहे, त्याच्यातली 75% ती आमचीच भावकी आहे, तुमची नाहीये. कारण ते तुमचे पाहुणे आहेत, आमचे पाहुणे आहेत, आम्ही तुमचे पाहुणे आहेत. ते 75% लोकच तुम्हाला घरी बसवणार आहेत. आणि तुम्हाला सगळ्याला पुन्हा पुन्हा विनंती करते, इथं बसलेल्या पुऱ्या उमेदवाराला प्रचंड अशा बहुमतानं, पंजा ही निशाणी सगळ्याला माहिती आहे, कुठेही क्रॉस न मतदान करता चारीच्या चारी मतं पंजा ह्या निशाणीवरती मारावी अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय महाराज, जय भीम, जय हिंद.